जसा मुळाचा वृक्ष असा आधार, तेज स्पर्शाने दूर होईल अंधार. जसा मुळाचा वृक्ष असा आधार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार. नमस्कार, माझे नाव वेदिका घुगे. मी इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी आहे. माझ्या भाषणाचा विषय आहे संस्कार जीवनाचा आधारस्तंभ. मग संस्कार म्हणजे काय? तर संस्कार म्हणजे शिकवण, संस्कार म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर आणि संस्कार म्हणजेच माणूस. या संस्काराची ओळख my brothers and sisters या एकाच वाक्याने जग जिंकणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी करून दिली. संस्कार म्हणले की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते स्वामी विवेकानंद, साने गुरुजी व छत्रपती शिवाजी महाराज. कारण त्यांना महान बनवले ते त्यांच्या संस्काराने. मग संस्कार दिसतात कशातून? तर संस्कार दिसतात माणसाच्या वागण्यातून आणि बोलण्यातून. बालपणात केलेले संस्कार अधिक परिणामकारक असतात. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा असतो व लहान मुलांचे
मन म्हणजे जणू कोरी पांढरी पाटीच असते. या पाटीवर काय लिहायचे हे आपल्याला आधीच ठरवावे लागते. जिजाऊंनी देखील शिवरायांना बालपणातच राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, स्त्रियांचा आदर या सर्व गुणांची शिकवण दिली, म्हणून आज ते आदर्श राजे झाले. पण आजच्या या युगात संस्काराची उणीव जाणवत आहे. शिवरायांनी बालपणातच एवढे अवघड स्वराज्य स्थापनेचे स्वप्न पाहिले आणि आज आपल्याला कुठेतरी 20 वर्ष पूर्ण झाले तर आपण काय करतो याकडे लक्ष द्यायला हवं. खरं तर तुमच्या आमच्यासारख्या शेतकऱ्यांची मुलं जेव्हा उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरी जातात ना, तेव्हा त्यांचे कौतुक केलेच पाहिजे, पण त्यांच्या पाठीमागे त्यांना शिक्षणाची धमक देणाऱ्या बापालाही आपण कधीही विसरलं नाही पाहिजे. माझ्या मनात एक प्रश्न पडतो, जे ज्ञान समाजाच्या उपयोगाचे नाही, जे ज्ञान समाजाच्या फायद्याचे नाही, त्या ज्ञानाचा उपयोग काय? म्हणून मला म्हणावेसे वाटते, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, नजर को बदलो तो नजारे बदल जाएंगे, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे, सोच को बदलो तो सितारे बदल जाएंगे. कश्तियों को बदलने की जरूरत नहीं है, कश्तियों को बदलने की जरूरत नहीं है, दिशा को बदलो तो किनारे बदल जाएंगे, दिशा को बदलो तो किनारे बदल जाएंगे. अशाच दिशेनुसार तुम्हा आम्हाला बदलायचे आहे. एक छोटासा प्रसंग सांगते. एक अशीही सून बघितली जिने आपल्या सासऱ्याला बिनदांडाचा कप ठेवला होता. एकदा असेच ती आपल्या मुलाला सांगते, जा बरं बाळा, हा कप आजोबांना देऊन ये. तो मुलगा त्या कपाला दांडा शोधतो, त्या कपाला दांडाच नसतो. मग तो आईला म्हणतो, आई, या कपाने आजोबा चहा कसा घेणार? आपल्या घरात तर किती नवनवीन कपे आहेत, तू आजोबांना हा कप का देतेस? माई समजावते, बाळ, आता आजोबा ना म्हातारे झाले आहेत, त्यांचे हात थरथर कापतात, त्यांच्या हातातून कप पडतो आणि फुटतो. मग आपण आपल्या घरातले सर्व नवीन कप असेच खराब करायचे का? म्हणून त्यांनी ज्या कपाचा दांडा फोडलाय ना, तोच कप मी त्यांना देते. जा बरं आता तू चहा देऊन या.
मुलगा जातो, पण जाता जाता दोन शब्द म्हणतो, आई तुझं खरं आहे. आई म्हणते, काय झालं बाळा? मुलगा म्हणतो, हा कप असाच जपून ठेव, केव्हा तरी तूही म्हातारी होशील, तुझेही हात थरथर कापतील, मग मी तुला याच कपाने चहा देईल, तेव्हा मी माझ्या घरातले नवीन कप फोडून नाही घेणार. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते, जे पेराल तेच आणि तेच उगवेल. ज्या घरात असे संस्कार दिले जातील ना, तेथील लोकांना माणुसकी व प्रेम कधीही पुरणार नाही, कारण निसर्गाचाच नियम आहे, जे पेराल तेच उगवेल. यामुळे आपल्याला संस्कार जीवनाचा आधारस्तंभ व काळाची गरज आहे. जाता जाता एवढेच म्हणते, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसांनी माणसाशी माणसा सम वागणे, माणसांनी माणसाशी माणसा सम वागणे. एवढे बोलून मी माझ्या धावता शब्दरूपी घोड्याला लगाम घालते. जय हिंद, जय महाराष्ट्र.